नमस्कार सगळ्यांना. रोटरी क्लब ऑफ दौंडच्या वतीने ह्या वर्षी नवरात्राच्या निमित्ताने महिलांसाठी उपयुक्त अशी आपण एक व्याख्यान मालिका यूट्यूबच्या माध्यमातून महिलांसाठी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. महिलांशी निगडीत आरोग्याशी, त्यांच्या रोजच्या जीवनातल्या मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या ज्या काही अडचणी येतात आणि त्यासाठी विविध मान्यवर डॉक्टर लोकांनी आणि तज्ज्ञांनी केलेले मार्गदर्शन आपल्याला ह्या मालिकेमध्ये पाहावयास मिळणार आहे. रोटरी क्लब ऑफ दौंडच्या वतीने या कार्यक्रमाचं सगळं रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि दौंडचे रोटरी क्लब ऑफ दौंडचे director, medical director doctor Rajesh Date हे कन्व्हेनर ह्या प्रोग्रामसाठी आहे. तर येणाऱ्या दिवसांमध्ये ह्या 9 दिवसांच्या निमित्ताने 9 तज्ज्ञ लोकांचे जे मार्गदर्शन आम्ही रोटरी क्लबच्या वतीने तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहोत.
मी तानाजी चिखले, समादेशक SRPF गट 5 दौंड या ठिकाणी कार्यरत आहे. सध्या हा नवरात्रोत्सव चालू आहे. या अनुषंगानं रोटरी क्लब दौंडच्या विद्यमाने आपण महिलांच्या विषयी जनजागृतीविषयक आपण सदर चालू केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद देतो की असं जनजागृतीचं काम या कालावधीमध्ये करणं खूप आवश्यक आहे. माझे मित्र डॉक्टर राजेश दाते यांनी सांगितल्यानुसार आपण ह्या सदराचं जे आहे की नियोजन केलेलं आहे. यामध्ये आपण पाहतो की नवरात्रोत्सव हा महिलांचा सण या अनुषंगानं गणला जातो, परंतु यामध्ये आपण महिलांच्या ज्या महिला आहेत त्या पुरुषांच्या बरोबरीनं अगदी काम करत असतात. म्हणजे साधा व्यवसाय आणि त्यानंतर देशाच्या सीमेवर सुद्धा पुरुषांच्या बरोबरीने ते काम करत असतात. म्हणजे महिलांना संधी सर्व ठिकाणी आहे. आणि आता शासनानं धोरण जाहीर केल्यानुसार जवळजवळ 30% आरक्षण हे महिलांसाठी खास राखीव ठेवलेलं आहे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये. परंतु महिलांना ज्या संधी आहेत त्या संधीची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस आपलं एज्युकेशनल क्वालिफिकेशन असतं, बाकी बऱ्याच गोष्टी आपल्याकडे असतात, मार्गदर्शकसुद्धा असतात, परंतु आपल्याला कुठं संधी आहे, कोणत्या ठिकाणी आपण जाऊ शकतो, या गोष्टीची बऱ्याच ग्रामीण महिलांना, विशेष करून ग्रामीण महिलांना माहिती नसते. याकरता या गोष्टीची माहिती घेणं हे सर्वात प्रथम आपलं काम आहे.
त्याकरता मी सांगू इच्छितो की आपले जे स्पर्धात्मक परीक्षा आहेत किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, त्यामध्ये महिलांसाठी खूप चांगली सुवर्णसंधी आहे. या ठिकाणी आपण पाहतो की वेगवेगळ्या स्तरावर या परीक्षा घेतल्या जातात. त्यामध्ये सर्वात वरचा स्तर आहे तो युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे UPSC. यामध्ये आपल्याला जर निवड झाली तर पोलीस अधीक्षक या पदावर डायरेक्ट काम करता येतं. आणि त्यानंतरचा जो दुसरा टप्पा आहे तो आहे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे MPSC. यामध्ये आपली जर निवड डायरेक्ट DYSP या पदावर होऊ शकते. म्हणजे जसे हे स्तर ठरलेले आहेत. त्यानंतरचा एक स्तर येतो की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचाच जो PSI म्हणजे पोलीस उपनिरीक्षक या पदावर सुद्धा महिलांना आरक्षण आहे आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या काम करत आहेत सध्या, तर ती एक संधी उपलब्ध आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटचा स्तर येतो तो म्हणजे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये महिला पोलीस भरती, जी आपल्याला माहिती आहे की प्रत्येक वर्षी घेतली जाते. आणि ज्या ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की इतर कोणत्याही भरती जर बंद असतील तर परंतु या अत्यावश्यक सेवेमध्ये पोलीस हे सदर येत असल्यामुळं या भरत्या सतत कायम चालू असतात. तर या सर्व संधीचा आपण उपयोग किंवा फायदा घेतला गेला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी लागणारं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, त्यानंतर आपल्याकडे एक्स्ट्रा स्किल काय आहे, अशा प्रकारचा आपण स्वतःहून आपल्यात अंतर्मुख होऊन आपण विचार करणं गरजेचं आहे. कारण त्याशिवाय आपल्याला समजत नाही की आपल्यामध्ये म्हणजे गुणवत्ता कशाची आहे. आणि त्यानंतर आपल्याला समजलं की आपल्याकडे एवढी गुणवत्ता आहे, त्यानंतर आपलं एक उद्दिष्ट आपण ठरवलं गेलं पाहिजे की मला काय बनायचं आहे. मग त्या अनुषंगानं आपण प्रयत्न करू शकतो. मग त्या क्षेत्रातले कोण जाणकार व्यक्ती आहेत त्यांच्याशी भेटणं किंवा त्यांच्याशी बोलणं की माझं हे क्वालिफिकेशन आहे, मला या ठिकाणी जायचं, तर मी कशा पद्धतीने प्लॅन करू. म्हणजे अशा प्रकारे जर आपण आपल्यालाच मोटिवेट केलं आपण स्वतः, तर एक खूप चांगला मार्ग, प्रशस्त मार्ग आपला तयार होतो, मार्गदर्शक रूट तयार होतो. आणि त्या मार्गावरून जाताना मग आपल्याला काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी आपण आणखीन व्यक्तींशी चर्चा करून त्या सोडवू शकतो. म्हणजे अशा प्रकारे आपण आपल्यालाच अंतर्मुख होऊन आपलं उद्दिष्ट आपण ठरवून त्या मार्गावरून जर आपण गेलो तर निश्चित यश आपल्याला हे मिळत जातं. आपल्याला माहिती आहे की आरक्षण हा एक म्हणजे आधार असू शकतो, परंतु असं काही नाही की आपल्यामध्ये इतकी गुणवत्ता असते की आता आपण पाहतो 10वी 12वीच्या जे मेरिट लिस्टमध्ये किंवा MPSCच्या मेरिट लिस्टमध्ये सुद्धा महिलांचं प्रमाण जास्त आहे किंवा महिला टॉपर आहे. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं न्यूनगंड मनात न बाळगता आपण प्रत्येकानं हे प्रयत्न केलेच गेले पाहिजे. आता आपण पाहतो की बऱ्याच वेळेस कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जसे असतात तसे इतर सेक्टरसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे इतर सेक्टरमध्ये सुद्धा आपल्याला करिअर करता येतं. समजा आपण 12वी झालो, त्यानंतर JEE नीट परीक्षा असतात, त्या अनुषंगानं आपण मेडिकल, इंजिनिअरिंग ह्या सेक्टर्समध्ये सुद्धा जाऊ शकतो. कॉमर्स केलं तर आपल्याला माहिती आहे की आता सर्वात अवघड परिस्थिती देशातली आता ती CA chartered अकाउंटंटची आहे, म्हणजे त्यामध्ये सुद्धा करिअर करता येऊ शकतं. फॅशन डिझायनिंग आहे, त्यानंतर बरेचसे असे कोर्सेस आहेत की जे आपल्याला आपल्या बुद्धिमत्तेला साजेसे अशा प्रकारचं जर असेल तर त्यात आपण करिअर घडवू शकतो. आणि त्या अनुषंगानं आपण स्वतः जागरूक होणं खूप गरजेचं आहे की आपण या क्षणाला आपल्यामध्ये बदल करणार आहोत, मग तो बदल जर आपला पॉझिटिव्ह असेल तर निश्चित आपलं चांगलं करिअर घडू शकतं. आणि त्याचबरोबर माझं असं सांगणं आहे, विशेष सांगणं आहे की महिलांसाठी खूप चांगल्या संधी आहेत आणि त्या संधीचा जर आपण चांगला सुयोग्य वापर केला, आता बऱ्याच वेळेस कसं महिलांना बऱ्याच अडचणी येतात, त्यांच्या काहीतरी शारीरिक असतात, दुसऱ्या कोणत्या तरी अडचणी असतात, परंतु या अडचणी मात आपल्याला माहिती आहे की करता येतं, नक्कीच करता येतं. आपल्याला माहिती आहे आता अलीकडचा नवीन पिक्चर आला तो गुंजन शर्मा, यामध्ये बघतो की आपण एक महिला त्या म्हणजे युद्धग्रस्त भागामध्ये जाऊन आपल्या सहकाऱ्यांना वाचवून त्या ठिकाणी आपल्या प्लाटूनचं संरक्षण करते. म्हणजे बघा, कोणत्याही परिस्थितीत महिला कधीच मागं नाहीत. आणि आपण म्हणतो की या नवरात्रोत्सवामध्ये आपल्याला ही जी सर्व प्लॅनिंग करिअरची माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं आपण जे जे काही मदत लागेल ती रोटरी क्लब आणि त्याचबरोबर इतर सुद्धा व्यक्ती देण्यास तयार असतात. माझं एकच म्हणणं असतं की बऱ्याच वेळेस आपण काय होतो, अंतर्मुख होत नाही, कारण काय होतं, आपल्याजवळ गुणवत्ता असते, सगळ्या क्वालिटीज असतात, परंतु आपल्याला जायचं कुठं हे माहीत नसतं. मग त्याकरता आपल्या चांगल्या मैत्रिणीच्या संगती, जे आपले कोण आपले एरियामध्ये किंवा आपल्या भागामध्ये जे कोण चांगले डॉक्टर राहतात, महिला डॉक्टर राहतात, महिला ॲडव्होकेट राहतात, त्यांच्याशी बोलणं म्हणजे त्यांच्याजवळ खूप ज्ञानाचं मोठं भांडार असतं, पण आपण तिथंपर्यंत जाणं खूप आवश्यक आहे. तर मला वाटतं या नवरात्रोत्सवामध्ये आपण सर्वांनी एक संकल्प करूया की अशा प्रकारचं एक चांगलं रोज काहीतरी नवीन, आता 9 दिवस असतात, 9 रंग असतात, तर त्याच प्रकारे नवीन एक रोज संकल्प करूया की मला माझ्या करिअरमध्ये एक एक पाऊल पुढं जायचं आहे. सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि माझं जे थोडंसं जे आपल्याशी हितगुज केलं ते संपवतो. धन्यवाद.